तर नमस्कार माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की Navodaya Vidyalaya जी 2025 18 जानेवारीला झाली होती त्याचा कट ऑफ किती होता महाराष्ट्रामध्ये. तर विदाऊट टाइम वेस्ट चला चालू करूया. त्याच्यामध्ये सगळ्यात लोवेस्ट कोणता डिस्ट्रिक्टचा कट ऑफ गेला, म्हणजे सगळ्यात कमीत कमी आणि सगळ्यात जास्ती महाराष्ट्रामधला कोणत्या डिस्ट्रिक्टचा कट ऑफ गेला ते पण आपण बघणार आहोत. तर चला, व्हिडिओ खूप छोटा असेल तर तुमचा टाइम वेस्ट न करता आपण डायरेक्टली जाऊया, ठीक आहे. तर बघा, मी डायरेक्ट डिस्ट्रिक्टचे नाव घेणार आणि कट ऑफ तुम्हाला सांगणार. ॲव्हरेज गेलाय, थोडा कमी जास्त होऊ शकतो, पण मी पूर्ण कॅल्क्युलेट करून केलाय, ठीक आहे. पहिले तर अहमदनगर, अहमदनगरचा गेलाय 94.44, अकोल्याचा गेला 82.86, अमरावतीचा गेला 82.73, छत्रपती संभाजीनगरचा गेला म्हणजेच की औरंगाबादचा गेला 91.29, बीडचा गेला 91.25, भंडाऱ्याचा गेला 87.89, बुलढाण्याचा गेला 92.65, चंद्रपूरचा गेला 88.41, धुळेचा गेला 84.38, त्याच्यानंतर गडचिरोलीचा गेला 83.88, then गोंदियाचा गेला 89.38, हिंगोलीचा गेला 92.55, जळगावचा गेला 88.41, जालन्याचा गेला 91.79 आणि सगळ्यात हायेस्ट जो गेलाय तो गेलाय कोल्हापूरचा कट ऑफ म्हणजे की 95.72 ॲव्हरेज गेला, ठीक आहे. त्याच्यानंतर लातूर 91.44 गेलाय, ठीक आहे. तर हे एक झालंय. आणखी इथे येऊया दुसरे, नागपूरमध्ये गेला 85.23, तर नांदेडला गेला 91.49, नंदुरबारला सगळ्यात कमी कट ऑफ गेलाय तो म्हणजे 77.35, ठीक आहे. तर नाशिकला गेलाय 91.59, उस्मानाबादला गेलाय 91.90, then पालघरला गेला 88.89, then परभणीला गेलाय 92.79, पुणेला गेलाय 94.60, then रायगडला गेलाय 86.10, रत्नागिरीला गेलाय 86.13, then सांगलीला गेलाय 94.58, साताऱ्याला गेलाय 95, then Solapur येतं, सोलापूरला गेलाय, सोलापूर नाही, सिंधुदुर्गला गेलाय 87.41, then सोलापूरला गेलाय 94.45, वर्ध्याला गेलाय 83, वर्ध्याला गेलाय 83.47, वाशिमला गेलाय 92.78 आणि यवतमाळला गेलाय तो म्हणजे 96.75. आता हे महाराष्ट्रामधले ना टोटल 998 स्टुडंट हे सिलेक्ट झाले, त्याच्यामध्ये मुलं आणि मुली हे दोन्ही आले. तर हा पूर्ण डेटा तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज आहे, ठीक आहे. थोडा ॲव्हरेज मागे पुढे होऊ शकतं, I am not saying की परफेक्ट, बट या रेंजला आत्ताचा जो 18 जानेवारीला 2025 मध्ये पेपर झाला हे त्याचं पूर्ण कट ऑफ आहे, ठीक आहे. जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचं आहे तुम्ही काढून घ्या, तुम्हाला काही डाऊट असेल तर विचारा, ठीक आहे. याचा काढला असेल, याचा पण काढून घ्या, ठीक आहे.
या एक सेकंड हा, याचा पण काढून घ्या. आणि आता पेपरला जास्ती वेळ नाही बाकी राहिला. जर तुम्हाला आणखी खूप लवकर लवकर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, प्रॅक्टिस प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, तर आम्ही कोर्स लॉन्च केलाय. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक दिलेली आहे, तुम्ही ते एकदा जाऊन बघा. खूप छान कोर्स आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला A to Z सर्व माहिती होतील. ठीक आहे. आणि याच्यामध्ये जर काही डाऊट आहे की डिस्ट्रिक्टचे आणखी तुम्हाला काही एक्सप्लोअर करायचे, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स दिले आहे, मेल्स दिले आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिले आहे, तुम्ही कधी पण आम्हाला रीच आउट करा, आम्ही तुम्हाला रिस्पॉन्ड देऊया. तर भेटूयात पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.